नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. चांदूर बाजार तालुक्यातील घाटलाडकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन सात दिवसांत करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा युवा सेनेने दिला आहे. प्रशासन आणि पुढाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे संताप. घाटलाडकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत गेल्या दोन वर्षांपासून पूर्ण झाली आहे. दोन हजार सतरामध्ये तत्कालीन आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी तीन कोटी रुपये खर्चून या केंद्राचे भूमिपूजन केले होते. मात्र बांधकाम पूर्ण होऊन दोन वर्षे उलटली तरी प्रशासन आणि पुढाऱ्यांना उद्घाटनासाठी वेळ मिळत नाही. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने युवा सेना तालुका प्रमुख रोशन जयसिंगपुरे यांनी जिल्हा परिषद मुख्याधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन देत सात दिवसांत उद्घाटन न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. घाटलाडकी आणि परिसरातील लोकसंख्येच्या गरजा लक्षात घेता हे आरोग्य केंद्र तातडीने सुरू होणे गरजेचे आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणाविरुद्ध युवा सेनेचा लढा तीव्र होणार आहे. अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.